जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो, मी Punam Navghare माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. करते काय करते?
काही नाही, बसले.
बरं, अभ्यास झाला का तुझा?
हो.
बरं बरं, शाळेत गेली होती का आज?
हा, नाही गेली होती आज.
शाळेत गेली होती?
आज सुट्टी होती आम्हाला चंद्रपुरीची.
सुट्टी होती का? जोरात बोल ना थोडंसं.
आम्हाला ना आज सुट्टी होती चंद्रपुरीची आज.
चंदनपुरीची जत्रा आहे त्याच्यामुळे सुट्टी होती का? बरं बरं. कुलदीप, कुलदीपची मस्ती चालू आहे बघा, ते पळून गेला लगेच.
मुलांचं कसं राहतं, दिवसभर त्यांची मस्ती चालूच असते. कुलदीपचं पण असंच राहतो, तो परेशान करीतच राहतो दिवसभर. काही शाळेत जात नाही, काही नाही, एवढा आता लहान आहे त्याच्यामुळे. मग ऊन लागतं इतकं, त्याच्यामुळे मी कपडे लवकरच काढून आणले. कपड्याच्या घड्या पण करून घेतल्या होत्या. मग रितूला पण रितूला पण एवढी आवड आहे ना कामाची, तिनं पण घड्या करून घेतल्या. ऊन इतकं लागतंय ना कडक एकदम. उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे.
काय करते रे तू?
मी मेहंदी काढते.
कुलदीप, तू काय करायला? मेहंदी काढ का?
आता मोडलं.
मग एवढं मोडून गेली तुझी मेहंदी. कधी पण मेहंदी काढतात का अशी?
आई,
हा,
नाव काढलंय माझं. आई दीदी.
कधी पण चालू राहते.